सुरुवातीला बातमी आहे पालिका निवडणुकीच्या संदर्भातील. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही अद्यापही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगाकडून अधिसूचना नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात कोर्टानं 6 मेच्या आदेशामध्ये 28 दिवसांमध्ये अधिसूचना जाहीर करा असे निर्देश दिलेले होते. 6 मेच्या आदेशाचा विचार करता 2 जूनलाच 28 दिवस पूर्ण झालेत. त्यामुळे या आठवड्यात अधिसूचना अपेक्षित आहे. अधिसूचना न आल्यास आयोगाला मुदतवाढीसाठी सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज करावा लागेल. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर रामराजे, अजूनही कोर्टाच्या आदेशानंतरही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात आयोगाकडून अधिसूचना जाहीर करण्यात आलेली नाही. कधीपर्यंत ती जाहीर होण्याची शक्यता आहे? या सगळ्या संदर्भात काही हालचाली सुरू आहेत का?
बिलकुल, सुप्रीम कोर्टानं निकाल दिला होता आणि 28 दिवसामध्ये म्हणजे की 6 मेला हा निकाल दिला होता आणि 28 दिवस 2 जूनला पूर्ण होत आहेत आणि ही कालबद्ध मर्यादा घालून दिली होती आणि याच कालावधीमध्ये अधिसूचना काढावी, परंतु अद्याप अधिसूचना निघालेली नाहीये. तर आता यापुढे नेमकं काय होऊ शकतं? तर सुप्रीम कोर्टाने हे पण सांगितलं होतं की जर मुदतवाढ पाहिजे निवडणूक आयोगाला तर त्या संदर्भामध्ये अगोदर अर्ज करावा लागेल. मात्र आता अडचण ही आहे की सुप्रीम कोर्टाला सुट्ट्या आहेत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत आणि जुलै महिन्यामध्ये सुप्रीम कोर्ट सुरू होणार आहे. त्यामुळे जर अर्ज करायचा असेल निवडणूक आयोगाला तरी सुद्धा ते व्हॅकेशन बेंचकडे हे अर्ज करावा लागणार आहे आणि मग व्हॅकेशन बेंच त्यावर निर्णय घेऊ शकतं. परंतु येत्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे. निवडणूक आयोग 2-3 गोष्टींचा विचार करू शकतो. पहिला मुद्दा म्हणजे की पावसाळा आहे, त्यामुळं जरी या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायच्या असतील तर विभागवार घ्याव्यात आणि त्याचबरोबर की पावसाळा जिथे कमी असणार तर तिथे निवडणुका घ्याव्यात का या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाला ठरवावं लागणार आहे. उदाहरणार्थ विदर्भ मराठवाड्यामध्ये जर कमी पाऊस असेल तर मग तसा विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये निवडणूक घेण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलावी लागणार आहेत आणि त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये मुंबई कोकण, कारण कोकणामध्ये आणि मुंबईमध्ये सर्वाधिक पाऊस असतो, मग अशा वेळी मतदान तिथे पूर्णपणे पार पाडलं जाऊ शकत नाही आणि म्हणून हे सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये मुंबई किंवा कोकणामधल्या निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात. त्यामुळे टप्प्याने ही निवडणुका घेतल्या जाऊ शकतात, परंतु ही सगळी माहिती जी आहे ही सगळी माहिती द्यावी लागणार आहे सुप्रीम कोर्टाला.
अगदी. आणि आदेश, निर्देश आणि तारखांची मर्यादा पाहता या आठवड्यामध्ये अधिसूचना अपेक्षित आहे. काय हालचाली होतात, काय अपडेट समोर येतात हे पाहायचंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.